लग्न हा प्रत्येक तरुण आणि तरुणीसाठी महत्त्वाचा तसेच जवळचा विषय असतो, कारण यानंतर त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात होणार असते. लग्नात सगळं चांगलं व्हावं असं सगळ्यांना वाटतं, त्यामुळे या काळात काही वाईट घडण्याचा कोणी विचार देखील करू शकत नाही. पण दिल्लीच्या साहिबाबादमध्ये अशीच एक दुर्दैवी घटना घडली, ज्यामुळे वधूवराच्या संपूर्ण कुटुंबाला धक्का बसला. लग्नाचा विधी होत असताना नवरदेव सतत वॉशरूमला जात होता. या दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सिनकरपूर रोडवर असलेल्या बँक्वेट हॉलमध्ये लग्न सुरू होतं. यावेळी मंडपावर वरमाळासाठी वधूवर सज्ज झाले होते. त्यानंतर वरानं वधूला पुष्पहार घातला आणि संपूर्ण कुटुंब पुढील प्रक्रियेत सामील झाले. या दरम्यान वरानं काहीतरी विचित्र कृत्य करण्यास सुरुवात केली. यानंतर वधूला संशय आला. वर गुपचूप काम करत होता. हे एका वृत्तवाहिनीच्या बातमीनुसार जयमालाच्या पाठोपाठ वर पुन्हा पुन्हा वॉशरूममध्ये जाऊ लागला. वर एकदा वॉशरूममध्ये गेल्यावर काही वेळ तो परतलाच नाही. त्यानंतर वधूला संशय आला आणि तिने तिच्या कुटुंबियांना त्याला भेटण्यास सांगितलं. कुटुंबियांनी याबद्दल शोध घेतला असता नवरदेव आपल्या मित्रांसोबत अंमली पदार्थांचं सेवन करत असताना सापडला. त्याला याबाबत विचारणा केली असता त्यानं वॉशरूममध्ये जाण्याचे बहाणे सुरू केले. वराच्या बोलण्यावरून तो दारूच्या नशेत असल्याचं दिसून आलं. वरमालाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर नवरदेव मंडपातून गायब झाला. फेऱ्यांच्या तयारीत असताना त्यानं पुन्हा छुप्या पद्धतीनं नशेच्या गोळ्या घेण्यास सुरुवात केली. वराची ही कृती पाहून वधूच्या कुटुंबियांना आश्चर्याचा धक्का बसला. वराच्या कृत्याची सत्यता घरच्यांना समजताच लग्नात खळबळ उडाली. ही माहिती तातडीनं पोलिसांना देण्यात आली. कुटुंबियांनी वराच्या कुटुंबियांवर 10 लाख रुपयाची मागणी केल्याचा आरोपही केलाय.